नमस्कार प्रेक्षकांनो, lagnanantar hoilach prem या मालिकेमध्ये आता नात्यांचा गुंता हा इतका वाढत चाललेला आहे की जीवा आणि नंदिनी ह्यांचा संसारही आता सुरळीत होईल असं वाटत नाही. त्याचबरोबर काव्या आणि पार्थ यांच्यासुद्धा पूर्वी घडलेल्या गोष्टी आता आपल्यासमोर येऊ लागलेल्या आहेत. तर पूर्वी काव्याने पार्थ विरोधात जी डिवोर्सची फाईल केस केली होती त्या संदर्भात वकिलांनी तिला स्वतःहून फोन केलेला असतो. आता ती विसरून गेलेली असते की पार्थला डिवोर्स हवा आहे, परंतु वकील तिला म्हणतात की तुम्ही पूर्वी जी केस फाईल केली होती त्या संदर्भातच हा कॉल आहे. मी ही फाईल पूर्णपणे वाचत आहे आणि त्यानंतर मला असं समजलं की तुम्हाला देशमुखांकडून डिवोर्स हवा आहे. यावरती तुम्ही फक्त देशमुख असं सरनेम लिहिलेलं आहे, त्यांचं नावसुद्धा तुम्ही मेन्शन केलेलं नाही आहे. तर सध्या काय सुरू आहे मला त्याबद्दल माहिती हवी आहे. तुम्हाला डिवोर्स हवा आहे का की तुम्ही हे नातं पुढे घेऊन जाऊ इच्छिता, असं डायरेक्टली तो वकील तिला विचारतो. त्यावरती ती म्हणते, हे बघा,